Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, शहाऐंशी हजाराच्या मुद्देमालासह अट्टल गुन्हेगाराला अटक. धुळे शहरातील रामदेव बाबा नगरात राहणारे विजय मुरलीधर सिस्याल यांच्या घरात अज्ञात चोरट्याने डल्ला मारल्याची घटना मागील महिन्यात घडली. सोने चांदीच्या दागिन्यांसह रोकड चोरीस गेल्याचा गुन्हा दाखल झाला. स्थानिक गुन्हे शाखा या गुन्ह्याचा तपास करीत असताना मिनाज मोहम्मद रमजान अन्सारी या अट्टल गुन्हेगारानेच ही चोरी केल्याची माहिती समोर आली. स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक श्रीराम पवार यांनी मिनाज अन्सारी यास अटक केली. त्याच्याकडून रोख रकमेसह मंगळसूत्र, ब्रेसलेट, पैंजण, अंगठी असा शहाऐंशी हजार पाचशे रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आलाय. मिनाज अन्सारी याच्यावर यापूर्वी देखील आझादनगर, देवपूर आणि देवपूर पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. याबाबत अधीक्षक धिवरे म्हणाले,
आझादनगर पोलीस स्टेशनला सी आर नंबर दोनशे चोवीस अन्वये एक घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगाने P I L C B आणि त्यांच्या टीमने वर्कआउट केल्यानंतर अ, मिनाज मोहम्मद रमजान अन्सारी हा राहणारा आहे अन्सार मस्जिदीजवळ धुळे, याला ताब्यात घेतला असता त्याच्याकडनं आपण संपूर्ण माल रिकव्हर करायचे जवळजवळ शहाऐंशी हजार पाचशे रुपयाचा माल याच्यामध्ये रिकव्हर केलेला आहे. याच्यामध्ये मिनाजवर पूर्वीचे चार गुन्हे दाखल आहेत, आझादनगर देवपूर, आझादनगर अजून एक आणि पश्चिम देवपूर असे आपण एकूण चार गुन्हे याच्यामध्ये पूर्वीचे देखील दाखल आहेत.
ही कारवाई अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक उपनिरीक्षक संजय पाटील, पोलीस नाईक रविकिरण राठोड, कॉन्स्टेबल सुशील शेंडे, निलेश पोद्दार, विवेक वाघमोडे, हर्षल चौधरी यांनी केली. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, झेप मराठी, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.